हॅलो, गुड मॉर्निंग. कसे आहात सगळे? मस्त आहात ना? चला, मी राजश्री पुन्हा एकदा तुमच्या सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये स्वागत करते. आणि आजचा व्लॉग आहे तो क्लासमध्ये शूट करायला घेतलेला आहे. तर आता सव्वा अकरा झालेले आहेत आणि क्लासची मुलं जस्ट गेली आणि आज सकाळी येतानाच डिसाईड करून आलेली की आल्यानंतर इथे साफसफाई करायची आहे. तर त्यासाठी मग नम्रता पण आलेली आहे आणि पहा तिने क्लिनिंग करायला घेतलेलं पण आहे. मी सुद्धा इथे जी आहे ना हा इथला पोर्शन तो क्लीन करायला घेतला आहे. पण राहत नसलो तरीसुद्धा स्वच्छता असायला हवी आणि जाळे वगैरे झालेत ना त्यामुळे मग खूप मग असं डस्ट होतो. त्याचबरोबर आपले कोळी असतात ना छोटे छोटे, ते सुद्धा होतात. त्यामुळे म्हटलं आधी सगळं क्लीन करून घेऊया. आणि हे जे आहे ना क्लीन करायचं घेतलेलं ते आज परत कामाला आलेलं आहे, कारण त्याचं जे स्टिक आहे ना ती छान लांब होते अशी आणि त्यामुळे मग ती व्यवस्थित बघा फोल्ड करून सुद्धा क्लीन करायला जमतं. सो आता करून घेते आणि मी पण जरा पटापट इथलं सगळं आवरून घेते. बुक्सचा शेल्फ वगैरे आधीच करून घेतलेला आहे म्हणून सगळे नीट मेंटेन केलेले आहेत. आणि ते सब्जेक्ट वाईज ना मुलांना मी जरा झाडू खाली ठेवते <laughs> तर सब्जेक्ट वाईज ठेवलेत म्हणजे मुलांना घेताना सुद्धा ना जर कोणतं बुक हवं असेल तर ते घेऊ शकतात. त्यामुळे अशा प्रकारे सगळं बनवून ठेवलेलंच आहे. सो चला आता मी पटापट इथलं सगळं क्लीन करते आणि नमाचा ऑलरेडी होत आलेला आहे पहा पटापट.
तर मी आता तुमच्याशी बोलेपर्यंत नम्रताने वरचं जे सिलिंग आहे ते ऑलमोस्ट सगळंच क्लीन केलेलं आहे. आणि जे अँगल्स आहेत ना ते कसे टी टाईपचे आहेत ना, त्यामुळे त्याचा खालचा जो भाग आहे त्याच्यावर सुद्धा धूळ होती. आणि या ह्याच्यामुळे ना ब्रशमुळे म्हणजे जे हे आहे आता क्लीन करण्याचं, तर त्याच्यामुळे ना ते एवढं व्यवस्थित सगळं क्लीन झालेलं आहे की सगळी त्याच्यावर जमा होती तेवढी धूळ सगळी निघाली. आणि वाकडं पण करता येते ना, त्यामुळे नम्रताने अगदी ते व्यवस्थित करून सगळं साफ करून घेतलं. आणि पंखासुद्धा त्याच्यानेच क्लीन केला, म्हणजे वरची पातीसुद्धा याच्यामुळे क्लीन क्लीन करायला खूप सोपं पडलं तिला. आणि आता मी ना इथे समोरच्या साईडचं सगळं आहे ते एक क्लीन करून घेते, कारण त्याच्यावर पण डस्ट वगैरे झालेली. आणि गेल्या वर्षी काय झालेलं, याच वेळेला ना पावसाळा होता, त्यावेळेला भरपूर म्हणजे पाव जे पाणी आहे ते गळत होतं आणि समोर जे टाईल्स आहेत ना तिथून सगळं पाणी असे धार यायचे आणि सगळं घरात असं व्हायचं. टचवूड यावर्षी झालं नाही आहे, कारण यावर्षी ना पत्र्यावरती प्लास्टिक घातलेलं आहे आणि दर्शनने जाऊन सगळं हे केलेलं. सो त्यामुळे यंदा पाणी वगैरे काही गळत नाही आहे म्हणून खूप बरं वाटलं.
तर हे मला गिफ्ट दिलेलं मुलांनी बनवून स्वतः, तर खूप छान आहे. त्याचा यूज मी मस्त करते, असं काही पेन्स वगैरे ठेवायला, पेन्सिल्स ठेवायला. तर ते ना ॲक्च्युली पावसामुळे कसं झालेलं, भिजलेलं म्हणून ते थोडंसं ना असं मॉइस्ट झालेलं आहे म्हणून काळं वाटतंय. बट मुलांनी दिलेलं असतं ना त्यांचं प्रेम, मग ते टाकण्याची वगैरे मला इच्छा होत नाही, असं वाटतं त्याला जपून ठेवावं.
आणि ज्या मुलांकडे पेन्सिल्स वगैरे नसतात, कधी विसरून येतात, मग त्यांना द्यायलासुद्धा बरं पडतं या गोष्टी असेल तर आपल्याकडे. सो आता एवढं सगळं कलेक्शन पहा, एवढं सगळं आता आहे.
सो सगळं मस्त क्लीन पण झालं आणि थोडं आम्ही चेंज पण करून घेतलं. तर आता हे सगळं मी काही शूट केलं नाही, कारण ना हे सगळं करण्यामध्ये जर वेळ घालवला तर खूप वेळ जाईल, घरी जाऊन कामं पण होती. तर हा जो टेबल आहे ना हा वर ठेवलेला आहे आणि याच्यामध्ये सगळी जी पुस्तकं आहेत एक्स्ट्राची होती तीसुद्धा ठेवली आणि मस्त क्लीन करून घेतलं.
आता जस्ट मी आली क्लासहून आणि आल्या आल्या दोघांचं चालू होतं काय तर ब्लूटूथ माझे तू वापरले, तुझे मी वापरले, पण चार्ज करत नाहीत. आणि मला खरंच ते ब्लूटूथ जे आहेत ना ते कनेक्टवाले मला जराही आवडत नाही. मला असं वाटतं वायर्डवाले सगळ्यात बेस्ट. आणि इथे खाली आज आवाज चालू आहे काहीतरी पत्ता पोखरतायत, तर असो त्यांची कामं ते करतायत. आता मी माझी सुरुवात करते. तर दर्शन इथे ना अंडी ठेवलेली आहेत बॉईल करायला. दर्शन, लास्ट टाइम मी बोललेली तुला पाणी अंड्यांच्या वरपर्यंत पाहिजे,
होतं पाणी, आता खाली गेलंय.
नाहीतर मग ते होत नाहीत.
आता थोडं खाली गेलंय.
आहे बघ नमाचे वायर इथे आहेत आणि शोधत होती आता. ओके चलो, आता काय बनवून देऊ नाश्त्याला?
खोल तुझं.
चपाती बनवू आधी.
खाली.
चलो. आणि जिम बॉय आमचा एकदम भारी भारी येता जाताना स्वतःलाच ॲडमायर करत असतो.
Why not?
चला, मी आता अंड्याची भुर्जी भुर्जी बनवतो, तसंच उकडलेल्या अंड्याची बनवलेली आहे. आणि ना दर्शनला चपाती म्हणजे त्याने सांगितले की भाजी वेगळी देऊ नकोस, रोल करूनच दे, म्हणजे त्याला इझी पडणार खायला. सो आता मी अशा प्रकारे त्याला रोल्स बनवून देते.
आणि चपातीचा रोल करायची असेल ना तर भाजी किंवा काही असेल ते थोडं ड्राय असायला हवं, नाहीतर मग चपाती पूर्ण ओली होती आणि मग ती खाण्याची इच्छाच होणार नाही. म्हणून मग आता जे अंडं आहे ना ती असं मी ड्राय बनवून घेतलेलं. सो असे दोन रोल मी बनवून घेते. थोडीशी भाजी उरवली, कारण म्हणतात ना की असं आपली लोकं म्हणतात की जर आपण पूर्ण असं ना खाली कधी करू नये, तर त्यामुळे थोडंसं मी उरवून ठेवलं त्याच्यामध्ये. तर इथे पहा आता रेडी आहे, तर डब्यामध्ये टाकते आणि व्लॉगचा शेवटसुद्धा मी इथेच करते. सो भेटूया येणाऱ्या व्लॉगमध्ये. आणि रोजच्या रोज व्लॉग तर बनवायला मिळत नाही आहे, कारण सध्या ना क्लासमुळे आणि घरातल्या कामांमुळेच वेळ निघून जातो आहे. तरी थोडेफार मी शॉर्ट्स व्हिडिओ अपलोड करत असते, ते नक्की पहा आणि मस्त आणि मजेत राहा. घरच्यांबरोबर स्वतःची पण तेवढीच काळजी घ्या. बाय.